झालेल्या सत्काराचे मान्य शिषकुमार शिंदे साहेबांना मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो त्याचबरोबरीनं आज नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार आणि आम्ही काही खासदार बोलणार आहे सगळेच बोलणार नाहीत पण सगळ्या खासदारांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा अकलूसकरांचा मनापासून खूप खूप खुँ धन्यवाद देतो खूप खूप खुँ आभार मानतो हा सत्कार स्वीकारत असताना मन भरावून राहिल्याशिवाय राहत नाही या अकलूशचं आणि सांगलीचं नातं हे तीन पिढ्यांचं एक वेगळंच नातं आहे दादांचं आणि शंकर दा, मोहिते पाटील साहेबांचं सा हे जे ऋणांबंद आहेत तीन पिढ्यांचे मधल्या काही काळात दोन्ही कदाचित राजकारणात थोडे बाजूला राहतात का अशी परिस्थिती निर्माण झालेली आणि आज जनतेच्या प्रेमामुळे आणि मंचावर बसलेल्या ज्येष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा वसंतदादांचे मोहिते पाटलांचे नातू एकत्र खासदार म्हणून एका बाकडावर दिल्लीत पुन्हा बसलेले <laughs> हे ऋणांबंद एवढे घटना आहेत असं कुठलं सुख नाही आमचं आमच्या घरात त्यांच्या घरात की त्या सुखात त्यांचं सुख असलं तर आम्ही सुख साजरं केलं नसलं आणि असलं आमचं कुठलं दुःख नाही ज्या दुःखात सांत्वन करायला मोहिते पाटील हजर नाहीत वसंतदादांचं मुख्यमंत्री पद त्यांनी राजीनामा दिला शहाऐंशी साली त्यानंतर शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले वसंतदादांना मुंबईला भेटायला याय लागायचं तर वसंतदादांचा एक बंगला होता बिवन बंगला समोर घर होतून त्या बिवन बंगल्यात वसंतदादा भेटायचे ते वसंत जो बिवन बंगला मिळाला तो बिवन बंगला प्रसिद्ध झाला तो बंगला हा विजयसिंग मोहिते पाटील दादांचा बंगला होता जोपर्यंत दादा मंत्री राहिले पंच्याण्णव आपलं सरकार गेलं पंच्याण्णव पर्यंत आम्ही सुद्धा लहानाच मोठं झालो हे मोहिते पाटलांच्या घरात राहून मोठं झालो ही जाणीव आम्ही कधी विसरणार आणि म्हणून आज आनंद होतो की त्या दिल्लीत मोहिते पाटलांचा नातू आणि वसंतदादा पाटलांचा नातू एकत्र काम करतो मी तुम्हाला आश्वासन देतो राज्यात तर एकत्र काम करून पुन्हा ह्या पुरोगामी विचारायची लोकांना सत्तेत आणायचं आम्ही सगळे खासदार मिळून काम करणारच आहे पण दिल्लीत सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आडी अडचणी असलेल्या तुमच्या समस्या हे प्रामाणिकपणे मांडून त्या दिल्लीच्या तक्ताला सुद्धा हलवायची जबाबदारी आम्ही सगळे निश्चितपणे घेणार आहे आज पवार साहेब इथं आहेत आणि सुषमा शिंदे साहेब इथं आहेत राजकारण होत दहावीस वर्षापुढे वसंतदादांच्या काळात राजकारण होतं भांडणं होती पण जे घाणे राजकारण काही लोकांच्या मुळे आज ह्या राज्यात आलेलं आहे ते राजकारण संपवण्याची गरज आलेली आहे आणि म्हणून पवार साहेबांची शिंदे साहेबांची आम्हा सर्वांना अजून खूप गरज आहे अशा राजकारणात कसे मार काढायचा कसा हा महाराष्ट्र पुन्हा घडवायचा ह्या सगळ्या त्यांचं नेतृत्व आपल्या सर्वांना अजून खूप वर्ष लागणार आहे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वरच्यांनी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त उदंड आयुष्य त्या दोघांनाही लाभावं आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्राला चांगला विचार हा पुढे नेण्यासाठी सामान्य कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न हे आम्हाला सगळ्यांना मांडण्याची ताकद देण्यासाठी या लोकांना उदंड आयुष्य द्यावं ही एवढी विनंती करतो संयोजकांनी मला बोलायची संधी दिली याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपल्या